गाव पातळीवर जातीवरून कसे हिनवतात हेच चित्र फॅन्ड्रीमधून जब्याच्या माध्यमातून जनतेसमोर मांडले. जब्या काही अंशी माझ्यातही आहे. जब्याचे जीवन मीही अनुभवलेत. मात्र महापुरुषांच्या विचारांमुळे जात नावाच्या विचित्र रोगाचा प्रादुर्भाव कमी होताना दिसत आहे, असे उद्गार प्रसिद्ध दिग्दर्शक अभिनेते nagraj manjule यांनी काढले. पिंपरी चिंचवड कल्चरल फाउंडेशन महाराष्ट्राच्या वतीने श्री मंजुळे यांना सांगवी येथील निळू फुले नाट्यगृहात कलाविभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष विजय भिसे यांनी मंजुळे यांची प्रकट मुलाखत घेतली. यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार अश्विनी जगताप, आमदार विलास लांडे, माजी नगरसेवक शत्रुघ्न काटे, नाना काटे, निर्मला कुटे, उद्योजक वसंत काटे, सतीश इंगळे, बापू पवार, उद्योजक संजय भिसे, जगन्नाथ काटे, सुरेश काटे, डॉक्टर अमरसिंग निकम, लेखिका अनिता भिसे, कुंदा भिसे आदी मान्यवर उपस्थित होते.
तरी मी किंवा माझ्यासारखे आज खूप लोक जीवन जगलेले आहेत. जसं सैराटमधले अनेक लोक येऊन सांगतात की मी मी परशा आहे, माझीच गोष्ट आहे आणि मी आर्ची आहे, असं बरेच सांगतात. तसं जबे जब्यालाही खूप जणांना रिलेट केलं आणि त्यांना जब्याशी सहानुभव तयार झालेला होता. आणि मी लहान होतो तर आपल्या जातीवरून आपल्या ह्याच्यात कधी कधी एकमेकांना आपल्याला हिनवायची सवय कधी कधी असते. आणि म्हणजे सगळ्या महापुरुषांचं काम आहे म्हणून दिवसेंदिवस मला वाटतं ही जात नावाची एक विचित्र गोष्ट, त्याचा प्रादुर्भाव कमी होत चालला आहे. पण मी वाढलो, माझ्या आधीची जी पिढी होती, खूप लोकांना हे रिलेट हो होतं की जब्याचं जे म्हणणं आहे किंवा त्याचं जे दुःख आहे किंवा त्याची जी परिस्थिती आहे, तर ती आत्मानुभवच आहे. आणि अर्थात जब्या चा काही अंश मी पण आहे.
जब्या हे तुमचं प्रतिनिधित्व आहेच आहे, पण जब्या आणि तिची का कॅरेक्टर्स आहेत आणि तो फॅन्ड्री आहे, हे जे कॅरेक्टर उभं केलं, मला असं म्हणायचं होतं की ह्या जब्या, असे जे जबे आहेत, जब्या ज्या आहेत त्यांचं पुढं काय होतं, किती टक्केवारीमध्ये ते जब्या, तो जब्या यशस्वी होतो पुढच्या जीवनामध्ये, असं काय तुम्ही काय सर्वे किंवा माहिती घेतलेली आहे का?
जब्या म्हणजे कुठे कॅरेक्टर म्हणताय की?
हा, त्या कॅरेक्टरचं किंवा समाजामध्ये अशा टाईपचे जे काय.